गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. घर बनवताना होणाऱ्या खर्चाविषयी समजून घेणं गरजेचं आहे. चला समजून घेऊया निर्माणाचे टप्पे, त्यांची कालमर्यादा आणि खर्चाचं विभाजन. आपल्या गरजेनुसार हे विभाजन बदलू शकतं. ओनली प्लॅनिंगच्या टप्प्यात घराचा प्लान आणि कागदपत्र तयार करण्यास आणि अप्रुव्हल या गोष्टींसाठी बजेटच्या सुमारे 2.5% खर्च होतात आणि निर्माण करताना खोदण्याच्या वेळेस बजेटच्या 3% हिस्सा खर्च होतो. पाया घालणं आणि फुटिंग बनवण्यासाठी 12% खर्च होतात आणि RCCच्या ढाच्यासाठी बजेटच्या 10% लागतात. स्लॅब आणि छताच्या कामात सुमारे 13% हिस्सा आणि विटांचं काम व प्लास्टरिंगमध्ये बजेटच्या 17% खर्च होतात. त्यानंतर बजेटच्या 10% फ्लोरिंग आणि टायलिंगमध्ये खर्च होतात आणि 8% वीज कामात उपयोग केले जातात. प्लंबिंगच्या कामांना 5% आणि दारं व खिडक्या लावण्यासाठी बजेटच्या 8% लागतात. पेंटिंगसाठी 6% आणि फिनिशसाठी सुमारे 5.5% लागतात. योग्य विभाजन समजून घेतल्यास आपण आपल्या बजेटचं प्लॅनिंग अधिक प्रभावी पद्धतीने करू शकाल. या होत्या काही गोष्टी बजेटच्या विभाजनाच्या बाबतीतल्या. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा BaatGharKi UltraTech कडून.